हिंदुत्ववादी किर्तनकार हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे यांवर हल्ला. संगमनेर येथील घुलेवाडीत हरिनाम सप्ताहाला गालबोट. संगमनेर येथील घुलेवाडीत हरिनाम सप्ताहात चौथ्या दिवशी हिंदुत्ववादी किर्तनकार हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे, राहणार राजगुरुनगर, पुणे यांच्यावर कीर्तन सुरू असताना परिसरात राहणाऱ्या 14 जणांनी हल्ला केला. तसेच त्यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली. सदर घटनेत 14 जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. घुलेवाडी येथे हनुमान मंदिरात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमाला शनिवारी गालबोट लागलं. सप्ताहाच्या चौथ्या दिवशी राजगुरुनगर, पुणे येथील हिंदुत्ववादी किर्तनकार हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. हे कीर्तन सुरू झाल्यापासून काही व्यक्ती या वारंवार कीर्तनात व्यत्यय आणत होते. त्यांना समजावून सांगितल्यानंतरही त्यांनी त्यांचं वागणं बदललं नाही. यावर संग्राम बापूंनी आयोजकांना विनंती केली असता सदरील व्यक्तीसह 8 ते 10 जणांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत संग्राम बापू यांच्यावर धावून गेले. तसेच त्यांच्या वाहनांची तोडफोडही करण्यात आली. त्यामुळे कार्यक्रम ठिकाणी एकच गोंधळ उडाला. तसेच कीर्तनही थांबवावे लागले. या घटनेनंतर कीर्तनाचे यजमान स्वरूप राऊत यांच्या फिर्यादीवरून 14 जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनं संगमनेर सहित अहिल्यानगर जिल्ह्यात खळबळ उडाली असून संग्राम बापू भंडारे हिंदुत्वाची बाजू आपल्या कीर्तनातून मांडत असल्यामुळेच हा हल्ला ठरवून केला असल्याच्या चर्चांना उधाण आले. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.